शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण maha-DBT अंतर्गत बियाणे अनुदानासाठी फॉर्म भरले होते, त्यामध्ये आता लॉटरी लागलेली आहे आणि भरपूर शेतकऱ्याला जे आहे ते त्याचे मेसेजेस येणं चालू झालेले आहेत. काही शेतकऱ्यांचा काही ठिकाणावर बियाणे सुद्धा मिळालेले आहेत. आता नेमकं भरपूर जणांच्या माध्यमातून विचारण्यात आलं की नेमकं हे बियाणं आणायचं कुठून, आम्हाला मेसेज आला नाही, मग कृषी विभागाकडं काय काय डॉक्युमेंट जमा करायचे आणि नवीन फॉर्म भरणं चालू आहेत का, तर सर्व माहिती जी आहे त्याच्या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, नवीन अर्जासंदर्भात सर्वप्रथम सांगतो तुम्हाला, तर नवीन अर्ज कालच आम्ही माहिती घेतली, तर नवीन अर्ज भरणं हे चालू आहेत. आता भले ते वेटिंगला पडोत किंवा मग त्या लिस्टमध्ये तुमचं नाव लागो, परंतु नवीन अर्ज तुम्ही भरू शकता. आता नवीन अर्ज भरण्यासाठी अगोदर भरपूर प्रॉब्लेम येत होते. 29 तारखेच्या अगोदर ज्यावेळेस अर्ज भरत होतो, 4-4 5-5 वेळा शेतकऱ्याचं पेमेंट कटलं, त्याच्यामध्ये ते पेमेंट रिटर्न आलं नाही, फॉर्माचं स्टेटस काहीच दिसत नव्हतं. परंतु आता काही शेतकऱ्याचे फॉर्म जे आहेत ते अर्ज करा या टॅबमध्ये जे आहेत ते तशाच तसे दिसत आहेत. त्या शेतकऱ्यांनी पुन्हा जे काही 23 रुपये 60 पैशाचं पेमेंट करायचं आणि अर्जाची प्रक्रिया ही पूर्ण करायची आहे आणि नवीन शेतकरी सुद्धा अर्ज करू शकता. आता शेतकऱ्यांनी तो अर्ज केलेला डिलीट करू नका, कारण तो अर्ज जो आहे तो लिस्टला वेटिंगला लागलेला आहे त्या ठिकाणी. आता जर तो अर्ज डिलीट करून जर नव्यानं अर्ज भरला तर तुमचा जो अर्ज आहे तो पुन्हा त्यांचे जे काही पुढे नंबर लागलेले आहेत त्यांच्या सर्वांच्या मागून हा नंबरला लागला जाईल. त्यामुळे तो अर्ज डिलीट न करता तशाच तसं त्या ठिकाणावर तुम्ही पेमेंट करा, म्हणजेच जो अर्ज आहे तो त्याच ठिकाणावर तुमचा कंप्लीट होईल आणि पुढील प्रक्रियेसाठी जे आहे ते त्या अर्जाचा विचार केला जाणार आहे. कारण इथं कसं आहे की प्रथम येणारा प्रथम प्राधान्य आहे, त्याच्यामध्ये पहिले दिव्यांग आहे, त्यानंतर कास्टवाले आहेत, त्यानंतर महिला आणि त्यानंतर सर्वसाधारण जे काही पुरुष वगैरे आहेत तर त्यांच्यासाठी जो आहे तो हे अशा पद्धतीत क्रम त्यांनी लावलेला आहे. तर नवीन अर्ज सुद्धा तुम्ही आता भरू शकता. मग आता दुसरी गोष्ट आहे की हे बियाणं घ्यायचं कुठून, तर बियाणं घेण्यासाठी तुम्हाला एक पर्टिक्युलर तुमच्या तालुक्यामध्ये तुमच्या जिल्ह्यामध्ये काय केलेलं आहे, एक कृषी केंद्र जो बियाणं विक्रेता आहे तो दुकानदार दिलेला आहे, तर त्या ठिकाणी बियाणं जे आहे ते 22 किलोच्या आणि 30 किलोच्या बॅगमध्ये उपलब्ध करून दिलं आहे. परंतु आता काही ठिकाणी असं झालेलं आहे की आता हेक्टरी 75 किलो एवढं बियाणं देण्यात येत होतं, परंतु या बियाणामध्ये तफावत असू शकते. कारण याच्यामध्ये काय होतं की 3 बॅगा जर तुमच्या 22 किलोच्या दिल्या तर जवळपास 22 दोन्ही 44 म्हणजे 60-65 किलो बियाणं त्या ठिकाणी होणार आहे. 9-10 किलोचा तिथे फरक पडू शकतो. 30 किलोच्या 2 बॅगा दिल्या तर त्या ठिकाणी 60 किलोच बियाणं होऊ शकतं. म्हणजे एकंदरीत जे आहे ते खुलं बियाणं नाही आहे, ते बॅगमध्ये बियाणं आहे, त्याच्यामुळे 5-10 किलो कमी जास्त, जास्त तर देणारच नाहीत आपल्याला माहित आहे, पण कमीच होऊ शकतं तिथं 5-10 किलो. तर या पद्धतीत तुम्हाला जे आहे तर बियाणं मिळणार आहे. तर त्याच्यासाठी कोणी तंडत बसू नका, कोणी मांडत बसू नका त्या गोष्टीसाठी, तर ते त्या ठिकाणाहून तुम्हाला घेऊन यायचं आहे. पैसे तुम्हाला त्या ठिकाणी फक्त हमाली वगैरे द्यायला लागली तर द्यावं लागणार आहे, बाकी पैसे कोणत्याही प्रकारचे तुम्हाला तिथं द्यायची गरज नाही. आता कागदपत्र काही ठिकाणी कृषी विभागाकडून एक टोकन दिलं चाललंय, म्हणजे कृषी विभागाकडे कागदपत्र जमा केले जातात. काही ठिकाणी जे आहे ते त्या कृषी केंद्रावरच सगळं काही प्रोसेस आहे. तुमचा फार्मर ID लागेल, त्यानंतर 8 अ सातबारा आणि आधार कार्ड एवढे डॉक्युमेंट तुम्हाला त्या ठिकाणावर लागणार आहे. एक कृषी केंद्र किंवा तुमच्या कृषी सेवकाला विचारून घ्या की काय डॉक्युमेंट, म्हणजे हे डॉक्युमेंट कुठं जमा करायचे, टोकन घ्यायचं आहे किंवा मग तुम्हाला डायरेक्टली त्या कृषी केंद्रावरच बियाणं मिळणार आहे, हे एक वेळेस त्यांना संपर्क करून विचारून घ्या. आणि ज्या शेतकऱ्यांना मेसेजेस वगैरे आले नाहीत त्यांनी आपलं लिस्टमध्ये नाव बघून घ्या. आपण लिस्ट कशा पद्धतीने काढायची त्याचा व्हिडिओ सविस्तरपणे त्या ठिकाणावर टाकलेला आहे. आणि याही पलीकडे काही अडचण असेल तर तुमचा जो गावचा नेमून दिलेला कृषी सेवक आहे त्या कृषी सेवकाशी संपर्क साधून तुमचा क्रम काय आहे आणि तुमचं स्टेटस काय आहे त्या ठिकाणी तुम्ही जाणून घेऊ शकता. आणि शेतकऱ्यांनी लवकरात लवकर मेसेज आला त्या दिवशीपासून 5 दिवसाच्या आत बियाणे आणणं बंधनकारक आहे. आता काही ठिकाणी स्टॉक उपलब्ध झालेला नाही, तो कृषी विभागाचा प्रश्न आहे, परंतु कृषी विभागामध्ये जाऊन या गोष्टीची तुम्हाला चौकशी करून टोकन घेणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला या योजनेमधून बाद केलं जाणार नाही. एवढीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला द्यायची होती. माहिती कशी वाटली? माहिती आवडलीस व्हिडिओला लाईक करा आणि महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.